महाराष्ट्राला सांगतोय बघ, हा बाप तुम्हाला कळायला पाहिजे पोरीनो. हा तुमचा बाप आहे बघ, इकडे बघ, हा तुझा बाप आहे बघ पोरी, इकडे ये, तुला दाखवतो तुझा बाप, इथं उभी राहा, इकडे ये लवकर पळ, हा बाप आहे ना तुझा. आता एकदा बापाला कडकडून मिठी मार पोरी, माझ्या समोर मिठी मार बघ, हे बघ, हे बघ, हा तुझा बाप आहे बघ, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला, हा तुझा बाप आहे बघ, कधीच यानं तक्रार केली नाही बघ. हे आणि अशा बापाला तू ए अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का पोरी? फक्त तुझ्यासाठी झिजतो बघ, ए ह्याच्या आयुष्यात दुसरं काही उद्दिष्ट नाही, उद्देशच नाही बघ. माझी लेक, माझी लेक, पोराला कमी करतो बघ, पण तुझ्यासाठी सगळं काय आहे बघ. हा बाप कोण म्हणतं आई फक्त रडते बघ, रडणारा बाप मी तुला दाखवून देतोय बघ, गळा गळा रडणारा हा बाप आहे ग, पण आजपर्यंत तुझा बाप फक्त रडला रात्रीच्या अंधारात. हा बाप आहे बघ पोरी, हा बाप आहे. या बापाला कधी मान खाली घालायला लावू नका पोरीनो, आणि या बापासाठी अभ्यास करा पोरानो. हे तिरुपतीला जायची गरज नाही, कुठल्या शिर्डीला जायची गरज नाही. तुझा तिरुपती म्हणजे तुझा बाप आहे बघ, तुझा शिर्डीचा साईबाबा म्हणजे तुझा बाप आहे बघ पोरी. या बापाला कधी मान खाली घालायला लावू नका बस.
साहेब, तुमच्यासारखा माणूस पाहिजे, आजची काळाची गरज आहे.
याच्या पलीकडे आम्ही कोणीच काही सांगू शकत नाही. याच्या पलीकडे जर तुम्हाला कळालं नाही तर आम्ही काहीच करू शकणार नाही. म्हणून हे प्रबोधन नव्हे, हे परिवर्तन आहे. बस सर, एवढं बोलतो. या लेकरांनी आता एकाचं नाव मी घेणार नाही, ही सगळी लेकरं इकडे यानं मला शोधून काढलं आणि या लेकराबरोबर इकडे ही सगळी लेकरं इकडे या, या इकडे. अशी लेकरं जोपर्यंत समाजामध्ये आहेत, चला माझ्या देशाकडे तिरक्या नजरेनं बघायचं धाडस होणार नाही, लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेला देशाला गरज पडली त्या त्या वेळेला हा युवा योद्धा उभा राहिलाय बघ. हे पोरग सीमेवरती लढतं बघ, रिटायर होऊन तीन महिने झाले आलंय बघ, चांगलं कमांडो तयार करतं बघ, सीमेवरती लढत होतं बघ, गोळ्या छातीवरती झेलत होतं बघ. अशी लेकरं जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्या देशाकडे कोणी तिरक्या नजरेने बघणार नाही. जेव्हा तेव्हा देशाला गरज पडली तेव्हा तेव्हा असा युवा उभा राहिलाय बघ. या पोरांना ताकद द्या, या पोरांना ताकद द्या. कोण म्हणतं माझा युवा बिघडलाय? माझा युवा नाही बिघडला, हा माझा युवा आहे. ह्या माझ्या युवती आहेत, ह्या माझ्या लेकी आहेत, ह्या माझ्या सावित्री आई आहेत, ह्या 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 माझ्या अहिल्या आई आहेत.
फक्त यांची संख्या थोडीशी कमी चालली आहे या विज्ञान युगात, ती थोडीशी आपल्याला वाढवायची आहे. प्रत्येक माझं लेकरू असंच आहे. त्या लेकरांच्या पर्यंत आम्हाला पोचण्यासाठी स्थापन झालेली ही संस्था, युवकांनी युवकांच्यासाठी उभं केलेली ही संस्था आहे. याच्या पात्रतेचं मला समजलं आणि आपल्या समोर मला या लेकरांनी उभं केलं. आपल्या सगळ्यांच्या ऋणामध्ये राहणं मी पसंत करतो आणि मी इथं थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय.